भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो, परंतु याच देशात शेतकरी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. बदलापूर शहराला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हटलं जातं. बदलापूर ग्रामीण भागापासून काही अंतरावर असलेल्या इंदगावात शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जिजाबाई कडाव व त्यांची मुलगी वंदना कडाव यांची फसवणूक झाली असून गेल्या 2012 पासून त्या न्यायासाठी संघर्ष करताना दिसून येत आहेत. यामध्ये एका बड्या नेत्याचं नाव आता समोर येत आहे. प्रभू गोविंद पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती यांनी फसवणूक केल्याचा आरोप कडव कुटुंबियांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रभू पाटील यांनी 2012 साली तुमच्या जमिनीची बयाना पावती बनवतो असे सांगून साठे करार व हक्क घेऊन ही जमीन विकत घेतली आणि त्या बदल्यात त्यांना 1 लाख रुपये दिले. परंतु हक्क मिळाल्यानंतर प्रभू गोविंद पाटील यांच्या वतीने काही माणसं पाठवून धमकावून दिलेले पैसे देखील त्यांच्याकडून परत घेतले, असे जिजाबाई कडव व वंदना कडव यांचे म्हणणे आहे. त्यांचं हे देखील म्हणणं आहे की वारंवार त्यांना यामुळे कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागत आहेत आणि इतके वर्ष परिश्रम करून देखील त्यांना अजूनही न्याय मिळाला नाही. आमची जमीन आम्हाला परत हवी आहे आणि आम्हाला न्याय हवा आहे, असे मत जिजाबाई कडव व त्यांची मुलगी वंदना कडव यांनी व्यक्त केले. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात ठळक वार्ताने प्रभू पाटील यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया देण्यास मना केला आहे. या प्रकरणी ठळक वार्ताने वंदना कडाव व त्यांची आई जिजाबाई कडाव यांच्याशी साधलेला हा खास संवाद. एकीकडे देश नुकताच 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा जरी करत असला तरी बदलापूर ग्रामीण भागात जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांवरचा अन्याय काही थांबता थांबत नाहीये. असाच एक प्रकार जो आहे तो बदलापूर ग्रामीण येथे इंदगाव येथे झालाय. कडव कुटुंब जे शेतकरी आहेत त्यांचा फसवणूक झालेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे याच विषयी जाणण्यासाठी आपल्यासोबत तक्रारदार बाधित शेतकरी असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आई नमस्कार, नाव काय तुमचं?
जिजाबाई करू.
कुठे तुमची जागा कुठे?
इंदगावला.
काय नेमकी फसवणूक झाली आणि कोणी केली फसवणूक?
प्रभू पाटलांनी.
एक मोठं नाव समोर येतंय, एक सांगून फसवण्यात आलंय तुम्हाला.
मा जमीन घेतली ना जरशी तुम्हाला पैसे देतो, तर आम्हाला नाही दिलं पैसे, दिलं होतं त्यांनी वापस नाही दिलं.
आता यामध्ये तुमची नेमकी मागणी काय?
आता आमची मागणी, आमची जमीन मागं पाहिजे आम्हाला ना. हां.
नक्कीच.
पैसे.
एकंदरीतच आपण पाहतोय तुम्ही पोलिसांकडे गेले होते, पोलिसांची मदत तुम्हाला भेटते?
नाही.
नाही भेटत आहे. एकंदरीतच जिजाबाई यांची मुलगी देखील आहे, त्यांची देखील यामध्ये फसवणूक झालेली आहे. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात की नेमकं प्रकरण काय. नाव काय तुमचं पूर्ण?
वंदना पांडुरंग कडव.
कधीची गोष्ट आहे, कधी फसवणूक झाली होती?
2012ला.
आणि नेमकं कुठे तुमची जागा?
इंदगाव.
आणि कोणी फसवणूक केली?
प्रभू पाटील.
आणि नेमकी कशा प्रकारे फसवणूक केली होती, काय नेमकं तुम्हाला सांगितलं होतं?
तुम्हाला पैसे देतो.
मग ते दिले पैसे?
हा, चेक दिला पण तो बाउन्स झाला.
प्रामुख्याने पाहिलं तर 2012चं हे प्रकरण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे कडव कुटुंब जे आहे ते न्यायासाठी गिडगिडतंय. त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडे देखील ते गेले होते, परंतु पोलिसांकडूनही अद्याप कुठलीही मदत त्यांना मिळाली नाही. आता या प्रकरणामध्ये त्यांना न्याय मिळतो का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु पुन्हा एकदाच आपण पाहिलं तर बदलापूर ग्रामीण परिसरातील शेतकरी अतिशय हवालदिल पाहायला मिळतोय आणि यामध्ये जे नाव येतंय समोर, एकंदरीत आपण पाहिलं तर एक प्रतिष्ठित व्यक्तीचं नाव आहे, परंतु हे जे आरोप केलेत ते अतिशय गंभीर आहे आणि एका शेतकऱ्यासोबत जर असं होत असेल तर नक्कीच आवाज उठला पाहिजे. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट तनयासोबत मी अनिकेत, thalakvarta Indgaon.